500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अण्णा ड्रायव्हर यवतकर आपलं बक्षीस घेण्यासाठी या ठिकाणी स्टेज पशी यायचं आहे. सुटला.
सुटला.
18 सुटला.
गाडी क्रमांक या मैदानातील 18 सुटला आणि 18 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बघा गाडी कुठली बाद झाली, बाद झालेल्या गाडीवरती लक्ष द्यायचे. 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर आणि
काय घडलं? निकाल परत एकदा
शेवटच्या क्षणाला
STC live कडे या ठिकाणी कैद झाला. सबंध 14 देशामध्ये या ठिकाणी आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण आणि मैदान बघितलं जात आहे.
वळवा चला 19 वळवा गाड्या सोडल्या गेलेले. पळत येणार. एवढा पळाला असता तर देशाला एखादं PT Usha सारखं पदक मिळवून दिलं असतं. प्रत्येक गटाला सांगितलं जाते बाहेर नाही, दोन्हीकडे ना राखीव तास आहेत. वळा या मैदानातील गाडी क्रमांक 19 वळा द्यायचा का?